हो। मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हणलं की मराठा अभ्यासिकांनी त्यांना भेटायला यावं त्यांचं असं म्हणणं योग्य आहे का हे बघा सन्माननीय मंत्री महोदयांनी ज्या ज्या लोकांनी त्या जी आर ओर आक्षेप घेतला आहे त्यांना चर्चेसाठी बोलवण्या बोलव बोलवल्यात अशा बातम्या आलेल्या आहेत पण माझं मंत्री महोदयांना एक माझं म्हणणं आहे मराठवाड्यातला जो काही मराठा आहे तो कुणबी होता पूर्वाश्रमीचा ओबीसी मध्ये म्हणजे हैदराबाद मध्ये तर तो मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबीच आहे अशा पद्धतीची मांडणी किंवा अशा पद्धतीचा जी आर तुमच्या काढायला तुमचा अधिकार आहे का एक मराठा समाज हा कुणबीच आहे असं जी आरमध्ये नोंदवण्याचा तुमच्या ज्युरी तुमचं ज्युरी शिक्षण आहे का किंवा तुम्ही ते तुमच्या अधिकार क्षेत्रात येते का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला जो काही जी आर दिलेला आहे तो दिशाभूल करणारा आहे आमची अशी अपेक्षा होती की मराठ्यातल्या मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी समजून ओबीसी दाखले देते दे, देण्यात यावेत पण ते तसं होताना दिसत नाही दोन ना ना हजार एकचा कायद्याचा त्यात उल्लेख आहे माझ्या अजून एक राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विचारणा आहे की साहेब मराठवाड्यामध्ये साडेआठ हजार गाव आहेत त्यापैकी केवळ दीड हजार गावांमध्येच कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत उरलेल्या सात हजार गावांमधल्या मराठ्यांना तुम्ही कुणबी नोंदी देऊ शकणार आहात का या प्रश्नाचे उत्तर देणार असाल तर आम्ही तुमच्याकडे चर्चेला येऊ आणि मंत्रिमंडळ उपसमिती म्हणून तुम्ही त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काही करू शकताय का हेही आम्हाला बघायचं आहे नक्की तुमचा प्रस्तावाचा विचार आम्ही करू शकतो